मेंदू हा एक शरीरातील सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. तर आज आपण जाणून घेऊया ब्रेन ट्यूमरच्या पाच चिन्हांविषयी, ज्याकडे आपण दुर्लक्ष करू नये. यामध्ये कालांतराने किंवा दररोजच्या कामात वाढत जाणारी सततची डोकेदुखी हे एक महत्त्वाचे चिन्ह असू शकते. आपल्या डोळ्यांच्या दृष्टीमध्ये अचानक किंवा नकळत झालेले बदल, जसे की एकाऐवजी दोन वस्तू दिसणे किंवा आजूबाजूची दृष्टी कमी होणे, हे महत्त्वाचे चिन्ह असू शकते. पूर्वी कधीही फिटचा आजार नसणाऱ्या रुग्णांमध्ये अचानक अनपेक्षितप्रमाणे येणारी फिट हे एक प्रमुख चिन्ह असू शकते. स्पष्ट विचार करण्यात अडचण येणे किंवा स्मरणशक्ती कमी होणे किंवा अचानक गोंधळणे हे देखील एक महत्त्वाचे चिन्ह ठरू शकते. हातापायाची ताकद कमी होणे किंवा सुन्न पडणे हे जेव्हा विशेषतः एका बाजूला असेल तेव्हा ते एक गंभीर लक्षण ठरते. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीतील एखाद्या व्यक्तीला यापैकी कोणतेही चिन्ह आढळल्यास लवकरात लवकर Asian Noble HOSPITAL येथे संपर्क साधून वैद्यकीय मदत घ्यावी.